शनिप्रदोष म्हणजे काय? pauranik katha. शनिप्रदोष व्रत भगवान शिव, माता पार्वती आणि शनिदेवाची पूजा करण्यासाठीचा दिवस आहे. असे मानले जाते की प्रदोष काळात भगवान शिव स्वयं शिवलिंगात प्रकट होतात आणि यावेळी भगवान शंकराची पूजा केल्यास विशेष फल प्राप्त होते. शनिप्रदोष व्रत केल्याने शनीशी संबंधित अशुभ दूर होतात आणि शनिदेव शांत राहतात. शास्त्रानुसार शनिप्रदोष व्रत केल्यास व्यक्तीला दीर्घायुष्यासह सुख समृद्धी प्राप्त होते. याशिवाय कुंडलीत शनीच्या शुभतेसोबतच चंद्रही लाभ देतो. या दिवशी कोणीही शनिदेवाची पूजा पूर्ण भक्तिभावाने आणि मनापासून केल्यास त्याचे सर्व संकट आणि कष्ट नक्कीच दूर होतात. शनिदेवाचा प्रकोप, शनी साडेसाती किंवा ठय्याचा प्रभावही कमी होतो. शनिप्रदोष व्रतात प्रदोष काळात आरती आणि पूजा केली जाते. संध्याकाळी जेव्हा सूर्यास्त होतो आणि रात्र येते तेव्हा त्या आक्रमणाला प्रदोष काल म्हणतात. साधारण प्रदोष व्रत पूजा संध्याकाळी 4:30 ते 7 या दरम्यान केली जाते. या दिवशी ओम नमः शिवाय मंत्राचा जप करत महादेवाला जल अर्पित करावे आणि ओम शनि शनेश्वराय नमः मंत्राचा जप करणे देखील शुभ मानले गेले आहे. शनिप्रदोष व्रत कथा. शनिप्रदोष व्रताच्या पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी एक मोठा व्यापारी होता. त्याच्या घरात सर्व प्रकारच्या सुख सुविधा होत्या, पण मुले नसल्यामुळे पती पत्नी नेहमी दुःखी असायचे. बराच विचारमंथन केल्यावर व्यापाऱ्याने आपले काम सेवकाकडे सोपवले आणि स्वतः पत्नीसह तीर्थयात्रेला निघाला. जेव्हा ते आपल्या शहरातून बाहेर आले तेव्हा त्यांना ध्यानस्थ बसलेला एक साधू दृष्टीस पडला. व्यापाऱ्याने विचार केला की ऋषींचे आशीर्वाद घेऊन पुढचा प्रवास का करू नये. दोघे साधूजवळ बसले. जेव्हा साधूंनी डोळे उघडले तेव्हा त्यांना कळले की पती पत्नी बराच वेळ आशीर्वादाची वाट पाहत बसले होते. त्यांना बघून साधू म्हणाले की मला तुमचे दुःख माहीत आहे. तुम्ही शनी प्रदोष व्रत करा, यामुळे तुम्हाला संततीचे सुख मिळेल. साधूने दोघांना प्रदोष व्रत विधी सांगितली आणि महादेवाची वंदना देखील सांगितली. हे नीलकंठ सूर नमस्कार, शशी मौली चंद्र सुख नमस्कार, हे उमाकांत सुधी नमस्कार, उग्रत्व रूप मन नमस्कार, ईशान ईश प्रभू नमस्कार, विश्वेश्वर प्रभू शिव नमस्कार. दोघे साधूचा आशीर्वाद घेऊन तीर्थयात्रेसाठी पुढे निघून गेले. तीर्थयात्रेहून परतल्यानंतर पती पत्नीने शनी प्रदोष व्रत केले, ज्याच्या प्रभावाने त्यांच्या घरी एक सुंदर पुत्राचा जन्म झाला. महत्व. द्वादशी त्रयोदशी तिथीला प्रदोष व्रत केले जाते. जर एखाद्या व्यक्तीला भगवान भोलेनाथांना प्रसन्न करायचे असेल तर त्याने प्रदोष व्रत केले पाहिजे. या व्रताचे पालन केल्याने शिव प्रसन्न होऊन भक्ताला सुख, सांसारिक सुख व पुत्रप्राप्तीचे वरदान प्रदान करतात. म्हणून या दिवशी पूर्ण भक्तिभावाने भगवान शंकराची पूजा केल्यास सर्व संकटे दूर होतात आणि शनीचा प्रकोप तसेच साडेसाती किंवा ढैयाचा प्रभाव कमी होतो. प्रदोष व्रतात संध्याकाळी प्रदोष काळात आरती आणि पूजा केली जाते. या वेळेला प्रदोष काल म्हणतात. यासोबतच या दिवशी शनिदेवाची पूजा करावी. धन्यवाद.